तर इथे आपलं मटर पनीर तयार आहे. तुम्ही पाहू शकता याची ग्रेव्ही अप्रतिम झालेली आहे. रंग तर सुरेख आहेच, पण खाताना सुद्धा फार छान लागते, मस्त. नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मटर पनीर बनवतोय, ते सुद्धा न काजू ना क्रीम ना दही काहीच न वापरता अगदी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जसं मिळतं ना किंबहुना त्यापेक्षा जास्त पटीने चवदार असं पनीर घरीच बनवणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. सुरुवात करूयात रेसिपीला. तर सगळ्यात अगोदर इथे पहा मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. पहा इथे मी दोन मोठ्या साईजचे कांदे असे चिरून घेतलेले आहेत, अगदी पातळ चिरून घेतलेले आहेत. आता हो कांदा आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर कांदा भाजून घेत असताना खूप जास्त लालसर करपवून घ्यायचा नाही, हलकासा असा सोनेरी रंग येईपर्यंत तो भाजून घ्यायचा आहे. तर आता तो भाजून घेऊयात. हे पहा अशा प्रकारे कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आता पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घालूयात आणि यानंतर एक इंच आल्याचा तुकडा अशा प्रकारे मी चिरून घेतलाय, तो सुद्धा घालून घेऊयात. आणि लसूण आणि अद्रक घातल्यानंतर हे सुद्धा कांद्याबरोबर छान असं परतून घ्यायचंय. यानंतर याच्यामध्ये आता एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो सुद्धा घालून घेऊयात. आणि टोमॅटो हा मऊ होईपर्यंत कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. तर हलकासा मऊ होईपर्यंत तो परतून घेऊयात. इथे पहा कांदा आणि टोमॅटो हे छान असं भाजून झालेलं आहे. आता याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचंय. तर तुम्ही पाहू शकता ही छोटी वाटी आहे ते मी पाणी घातलेलं आहे, खूप जास्त घालायचं नाही. पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स केल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि ही जे वाटण आहे ते थोडा वेळ शिजवून द्यायचं आहे. पनीर बनवत असताना आपण जी ग्रेव्ही बनवतो ती अगदी आपली पातळ लागते, त्यामुळे अशा प्रकारे हे वाटण आहे ते शिजवून घ्यायचंय, म्हणजे ते अगदी छान पातळ बनतं. थोड्या वेळानंतर आपण लगेचच याच्यावरचं झाकण काढूयात. पहा छान असं हे शिजलेलं आहे, कांदा आणि टोमॅटो हे छान असं शिजलं गेलेलं आहे. पुन्हा एकदा परतून घेऊयात. इथे वाटण परतून तयार आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे जे वाटण आहे ते अगोदर थंड होऊन देऊयात आणि नंतर ते बारीक करून घ्यायचंय. पहा आता कांदा टोमॅटो आहे ते थंड झालेलं आहे. आता हे आपण बारीक करून घ्यायचंय, तर ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आणि आता हे आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचंय. गरज वाटल्यास थोडंसं पाणी घालायचंय आणि छान पातळ अशी पेस्ट याची बनवून घ्यायची आहे. इथे पहा मी ही ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता छान अशी बारीक करून घेतलेली आहे. ग्रेव्ही बनवून घेत असताना मी अगदी थोडंसं याच्यामध्ये पाणी घातलेलं होतं आणि पहा मस्त अशी पातळ पेस्ट बनवून घेतलेली आहे. इथे पहा मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये बऱ्यापैकी तेल घ्यायचंय, कारण आपल्याला याच्यामध्ये पनीर तळून घ्यायचंय. तेल छान असं गरम होऊन द्यायचंय. तेल गरम झाल्यानंतर गॅस आहे तो अगदी कमी करायचा आहे. तर इथे पहा मी पनीर घेतलेले आहे आणि पनीरचा अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत. आता हे जे पनीरचे काप आहेत ते आपण तेलामध्ये घालून घेऊयात.
आणि आता हे पनीर तेलामध्ये छान असं लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता पनीर तळून घेत असताना फार जास्त गडबड करायची नाही. जोपर्यंत पनीर हे खालच्या बाजूने छान तळलं जात नाही तोपर्यंत ते पलटी करायचं नाही, नाहीतर ते कढईला चिकटू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे तेल गरमच हवंय. थंड तेलामध्ये टाकलं पनीर तरीसुद्धा आपलं हे पनीर खाली चिकटलं जातं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेल गरम करायचं चांगलं. आणि दुसरी गोष्ट, जोपर्यंत ते खालच्या बाजूने छान तळलं जात नाही तोपर्यंत ते पलटी करायचं नाही. तर पहा, खालच्या बाजूने पनीर छान तळलं गेलेलं आहे, ते पलटी सुद्धा होतंय. आता सगळं हे पनीर पलटी पलटी करत तळून घेऊयात. इथे पहा, पनीर तळून झालेलं आहे, छान लालसर रंग आलेला आहे. पहा, दिसताना छान दिसतंय. पनीर अशा प्रकारे तळल्यानंतर आता ते बाजूला काढून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे पनीर तळून घ्यायचंय मस्त. इथे पहा, पनीर तळून घेतल्यानंतर जे तेल आहे त्याच्यातलं थोडंसं तेल मी बाजूला काढून घेतलेलं आहे. आणि आता या तेलामध्ये सगळ्यात अगोदर आपण पाव चमचा जिरं घालूयात, एक तमालपत्र घालायचंय आणि यानंतर जे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचंय. आणि हे वाटण तेलामध्ये छान असं परतून घ्यायचंय. इथे पहा, वाटण परतून झालेलं आहे, त्याला छान तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. यानंतर अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर. बेडगी मिरचीमुळे फक्त कलर येतो, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही काश्मीरी लाल मिर्च सुद्धा वापरू शकता. यानंतर अर्धा चमचा धने पावडर, थोडासा गरम मसाला घालायचा आहे, एक चमचा घरी बनवलेला मसाला. तुम्ही दररोजची भाजी बनवताना जो मसाला वापरता तो इथे वापरला तरी चालेल. यानंतर आता याच्यामध्ये एक चमचा किचन किंग मसाला घालूयात. आणि आता हे सगळे मसाले या ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचेत. तर छान तेल सुटेपर्यंत हे आपण आता परतून घेऊयात. पण हे जे पनीर बनवत आहोत ते बनवत असताना आपण ना दही वापरतोय, ना काजू वापरतोय, ना कुठली क्रीम वापरतोय, तरी सुद्धा तुम्ही अशा प्रकारे पनीर बनवलं तर ते छानच बनतं. इथे हे मसाले आहेत ते ग्रेव्हीमध्ये परतून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये वाटाणा घालायचा आहे. तर इथे मी अर्धी वाटी फ्रेश वाटाणा घेतलेला आहे. वाटाणा घातल्यानंतर आता तो या ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचा आहे. तर दोन तीन मिनिट आता हो वाटाणा आपण परतून घेऊयात, म्हणजे तो छान चवदार बनेल. इथे वाटाणा परतून झालेला आहे. आता आपण या ग्रेव्हीमध्ये पाणी घालूयात. तर सगळ्यात अगोदर जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटून घेतलेलं होतं त्याला थोडंसं वाटण चिकटलेलं होतं, ते धुवून मी पाणी घालते. आणि यानंतर याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर जशी तुम्हाला ग्रेव्ही बनवायची त्याच्यानुसार याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणीच घालायचं आहे, याच्यामुळे एक तर तरी छान येते भाजीला आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते भाजी. पाणी घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊयात. यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर घालायची आहे. पनीर बनवत असताना थोडीशी साखर सुद्धा घालायची, म्हणजे त्याची चव आणखीनच खूप छान लागते. मिक्स करून घेऊयात आणि गॅस हा आहे तो अगदी मंद आचेवरती करायचा आहे. आणि आता या कढईवरती झाकण ठेवूयात आणि वाटाणा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पहा, पाच मिनिट झालेले आहेत. मी आता याच्यावरचं झाकण काढते. वाह, मस्त. थोडंसं मिक्स करून घेऊयात.
हे पहा, मस्त भाजी झालेली आहे. इथे आता आपला वाटाणा शिजलेला आहे, भाजी मिक्स करून झालेली आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये जे आपण तळून घेतलेलं पनीर आहे ते घालून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पनीर हे खूप जास्त कडक आवडत असेल खाण्यामध्ये तर तुम्ही अशा प्रकारे भाजी सर्व करू शकता. पण हे पनीर मी थोडंसं मऊ होण्यासाठी याच्यावरती झाकण ठेवते आणि दोन तीन मिनिट याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे पनीर छान मऊ बनेल. तर इथे आता पहा आपलं पनीरची भाजी तयार आहे, मस्त झालेली आहे. सुगंध तर अप्रतिम येतोय, संपूर्ण घरभर याचा सुगंध दरवळतोय, मस्त. इथे आपली मटर पनीरची भाजी तयार आहे. वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालूयात, मिक्स करून घेऊयात. पहा, अगदी ढाबा रेस्टॉरंटच्या भाजीला सुद्धा मागे टाकेल एवढी छान भाजी झालेली आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय आणि तुम्ही पाहू शकता अगदी अप्रतिम ग्रेव्ही आहे, मस्त टेक्स्चर आहे, छान रंग सुद्धा आहे. चला तर गरमागरमच सर्व करून घेऊयात. इथे पहा, हे जे मटर पनीर आहे ते मी सर्व केलेलं आहे. पहा, अप्रतिम झालेलं आहे, सांगायलाच नको. हे मटर पनीर सगळ्याबरोबर छान लागतं, म्हणजेच हे भाताबरोबर, रोटी, नान, चपाती, फुलका कशाबरोबर सुद्धा छान लागतं. तर तुम्हाला ही आजची मटर पनीरची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.